हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्या निवडक मावळ्यांसह ज्या ठिकाणी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली अशा भोर तालुक्यातील ऐतिहासिक रायरेश्वर किल्ल्यावरील महादेव मंदिर परिसर माजी मंत्री अनंतराव थोपटे यांच्या रायरेश्वर डोंगरी विकास परिषद या संस्थेच्या नावावर असून ती नोंद रद्द होऊन तत्कालीन तहसीलदार आणि माजी मंत्री अनंतराव थोपटे यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावे. तसेच शासनाने याबाबत कडक कायदेशीर कारवाई करून मंदिर परिसर रायरी ग्रामपंचायत नावे करून द्यावा यासाठी बुधवार दिनांक 18 सप्टेंबर पासून भोर तालुका भाजप उपाध्यक्ष समीर घोडेकर हे भोर तहसील कार्यालयाच्या प्रांगणात आमरण उपोषणासाठी बसले असून महायुती आणि शिवप्रेमी संघटनांचा पाठिंबा मिळत असल्याचं पाहायला मिळत आहे. यावेळी शिवसेना पुणे जिल्हा संघटक कुलदीप कोंडे तसेच भोर विधानसभा निवडणूक प्रमुख भाजपा किरण दगडे पाटील यांनी भेट दिली असून आपला पाठिंबा जाहीर केला आहे. यावेळेस ते काय बोलले पाहूयात.
भोर तालुक्यातील रायरेश्वर येथे छत्रपती शिवरायांनी 1645 रोजी हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची शपथ ज्या मंदिरात घेतली त्या पवित्र रायरेश्वराचे मंदिर, या महादेवाच्या मंदिराचा सातबारा गेली अनेक वर्ष येथील माजी मंत्री व रायरेश्वर डोंगरी विकास परिषदेचे अध्यक्ष अनंतराव थोपटे यांच्या नावावर असून गेली अनेक वर्ष हे मंदिर दुर्लक्षित राहिले आहे. या खाजगी संस्थेच्या नावावर हे मंदिर असल्याने गेले अनेक वर्ष विकासापासून वंचित राहिलं आहे. शासनाचा मोठ्या प्रमाणावर निधी येण्यास उपलब्ध होण्यास शासन देखील तयार आहे, परंतु येथील खाजगी संस्थेच्या नावावर हे मंदिर असल्यामुळं या भागाचा विकास दुर्लक्षित राहिला आहे. याबरोबरच या मंदिराची इतर माहिती आम्ही माहिती अधिकारात काढली असता या मंदिर यांच्या नावावर कसं काय झालं याचा पाठपुरावा केला असता या सातबाऱ्या जे सातबाऱ्याचे फेरफार आहेत ते फेरफार देखील गायब आहेत. त्यामुळं थोडी संशयाची पाल चुकचुकती की ह्या मंदिराचं चुकीच्या पद्धतीने नावावर करून घेतले की काय असा प्रश्न उपस्थित होत आहे. याची चौकशी व्हावी यासाठी आम्ही अमरण उपोषण करण्यासाठी भोर येथील राजवाडा चौकात तहसीलदार कार्यालयाच्या परिसरात बसलो आहोत. तरी शासनाने आमची योग्य दखल लवकरात लवकर घेऊन रायरेश्वरच्या मंदिराचा सातबारा कोरा करून येथील सर्वांगीण विकासासाठी लक्ष.
मला काल रात्री समजलं की रायरेश्वर पठाराच्या संदर्भामध्ये जे शंभू महादेवाचं त्या ठिकाणी मंदिर आहे आणि त्या मंदिराचा सातबारा जो आहे तो वैयक्तिक खाजगी संस्थेच्या नावावरती आहे आणि अनेक वेळा त्या कामासाठी निधी येऊन सुद्धा वैयक्तिक सातबारा असल्या कारणास्तव त्या ठिकाणी विकास करता येत नाही. खरं तर रायरेश्वर भूमी ही आमच्यासाठी खूप पवित्र भूमी आहे. हिंदूंचं हे भक्तिस्थान, शक्तिस्थान आहे आणि अशा ठिकाणची जी काय आता अवस्था आहे ती खूप दयनीय अवस्था त्या मंदिराची झालेली आहे.
आणि हे जो काय सातबारा ह्या संस्थेच्या नावाने झालेला आहे त्याचा जाब विचारण्यासाठी या ठिकाणी प्रशासनाकडं पाठपुरावा केला होता, परंतु कुठलंही प्रशासन त्या ठिकाणी दखल घेत नाही. सरळ सरळ ते सांगतायत की हे आम्हाला माहिती नाही किंवा हे जी कागदपत्र आमच्याकडं उपलब्ध नाही आहेत. तर जर समजा ते जर उपलब्ध नसेल तर हे खरं तर महसूल विभागाचा प्रश्न आहे, तर तो महसूल विभागाने आम्हाला तो क्लिअर करून द्यावा. आणि तिथली जी काही संबंधित जागा आहे, जी रायरेश्वरची मंदिराची जी जागा आहे ती मंदिराची जागा आम्हाला त्या ठिकाणी क्लिअर करून द्यावी. आणि ह्याच्यापेक्षा सुद्धा तालुक्यामध्ये अनेक काय असे घोटाळे झालेत का काय ह्याची सुद्धा शहानिशाणी खरं तर प्रशासनाने करणं गरजेचं आहे. आम्ही कुणाच्याही त्या ठिकाणी विरोधात नाही, पण एक सर्वसामान्य कार्यकर्ता या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे, तर त्याच्याकडून आम्ही ही सविस्तर माहिती कळाल्याच्या नंतर आम्हाला सुद्धा हा धक्कादायक प्रकार वाटतो. कारण ह्याच्या आधीच्या काळामध्ये तालुक्यात काय काय गोष्टी घडलेल्या आहेत त्या खरं तर त्याची ही आता सुरुवात आहे आणि प्रशासनाने लवकरात लवकर ह्याची दखल घ्यावी अशी मी माझ्या शिवसेना पक्षाच्या वतीनं मी प्रशासनाला विनंती करतो आणि समीर घोडेकरांच्या आंदोलनाला पूर्णपणे या ठिकाणी मी पाठिंबा देतो.
आज आम्ही या ठिकाणी आमचे मित्र शिवभक्त समीरजी घोडेकर या ठिकाणी आज उपोषणासाठी बसलेले आहेत. आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी जिथे स्वराज्याची शपथ घेतली त्या त्या जागेचा सातबारा जे आपले माजी मंत्री अनंतरावजी थोपटे यांनी यांच्या संस्थेच्या नावाने, मला वाटतं रायरेश्वर डोंगरी विकास परिषद या संस्थेच्या नावाने हा सातबारा आहे. आणि ह्याची माहिती आज समीरजी घोडेकरांनी अनेक वेळा तहसीलदार असेल, प्रांत असेल, अनेक वेळा या ठिकाणी न्याय मागण्याचा प्रयत्न केला. आत्ता पण त्यांनी आज आम्ही ते पत्र पाहिलं तर त्यांनी तहसीलदारांक ही मागणी केली होती फेरफार दाखवा, ते फेरफार पण दाखवत नाही आणि ते फेरफारच नाही आहे म्हणतात. आणि कोर्टात जा म्हणतात. पूर्णपणे चुकीच्या अधिकाऱ्यांची जे त्यांनी जे हे दिलं, आपण मला वाटतं पत्र दिलेलं आहे ना आपल्याला आता, या पत्रामध्ये त्यांनी असं सांगितलं तुम्ही कोर्टात जावा, पण ज्या अर्थी त्याचं फेरफारच नाही आहे आणि आज सातबारा नाव कसं आलं याची पहिली त्यांची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि ह्या प्रकारचा आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि आज समीरजी आपले शिवभक्त समीरजी घोडेकर यांना या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे.